शाळेचा बचाव आणि सुरक्षितता म्हणजे आपला स्वतःचा पण आपण बचाव करायला पाहिजे. आपण गावामध्ये राहतो, पण आपल्या गावामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये गाड्या फिरत असतात, रस्त्यावरून टू व्हीलर जातात, फोर व्हीलर जातात, कधीतरी ट्रक पण येतात. आणि त्यावेळी आपल्याला आपल्या स्वतःची सुरक्षितता करायची असते, आपला स्वतःचा बचाव करायचा असतो. त्यासाठी आपण काय काळजी घेऊ शकतो? एक बघा जरा, रस्त्यावर जेव्हा जात असतो आपण, गावाच्या बाहेर जेव्हा जातो तेव्हा इथे झेब्रा क्रॉसिंग असते. झेब्रा क्रॉसिंग म्हणजे काय, तर रस्ता क्रॉस करताना आपण उजव्या बाजूला बघायचं असतं, डाव्या बाजूला बघायचं असतं आणि मग आपण पुढे जायचं असतं, त्याला झेब्रा क्रॉसिंग म्हणतो. रस्त्यातून चालत असताना विचलित व्हायचं नाही, एकाच आपण गतीनं जायचं असतं. इकडं बघा तिकडं बघा असं करत बसलो तर मग गाडी आपल्याला उडवून जाते, असे विचलित व्हायचं नाही. ट्रॅफिक लाईट आणि चिन्ह समजून घ्या आणि त्याचे पालन करा. कधीतरी बघा आपण सिग्नलवरती तीन आपल्याला लाईट दिसतात. एक वरती कोणती दिसते आपल्याला, त्याच्यानंतर नंतर हिरवी. म्हणजे काय आपण म्हणतो की सिग्नल तुमचा क्लिअर आहे, तुमची गाडी जाऊ द्या. पिवळा जर आपल्याला चिन्ह दिसला लाईटचा तर आपण काय समजायचं, इकडे तिकडे नाही, गाडी आपण सावकाश चालवायची. आणि जर लाल जर दिसला तर मग मात्र काय करायचं, आपण आपली गाडी थांबवायची आहे, हे लक्षात घ्या. सगळा घ्यायचं आहे आपण मुलांना पण घेऊ. त्याच्यानंतर आहे सावध राहा. सायकल चालवताना पण आपल्याला सुरक्षितता करायची आहे. त्याचबरोबर आपण प्रवास करताना आपल्या आई, आपले वडील यांना घेऊनच प्रवास करायचा आपण. अजून तुम्ही लहान आहात, जर आपण भिवंडीच्या बाहेर गेलो, मुंबईला गेलो किंवा आपण ठाण्याला जर गेलो तर आपल्या आई वडिलांच्या बरोबर जा, शक्यतोवर एकट्या जाण्याचा कुठेही प्रयत्न करू नका. तर आपली सुरक्षितता आपणच करणार आहोत हे लक्षात घ्या. आता हात धुण्याची पद्धत बघा जरा कशी आहे आपली. कधी कधी हात धुवायचे आहेत आपण, तर हात नुसता पाण्याने धुवून होणार नाही. मी आता माझ्या पिशवीमध्ये छोटेसे सॅनिटायझरची बाटली ठेवतो, तुम्हाला पण तिथे हँडवॉश ठेवलेला आहे. जेवणाच्या पूर्वी आपण हँडवॉशमध्ये हात धुवायचे आहेत स्वच्छ. शौचाला गेलो आपण, संडासला गेल्यानंतर सुद्धा आपण आपले हात धुवायचे आहेत स्वच्छ. त्याच्यानंतर आपण कचरा आणि गलिच्छ गोष्टींना स्पर्श केल्यानंतर सुद्धा आपण हात स्वच्छ साबणामध्ये किंवा हँडवॉशनं धुवायचे, ते लक्षात घ्या. नुसतं पाण्यानं हात आपण धुवून चालणार नाही. आता हा आपला हात जो आहे, आपल्या या हातावरती अनेक प्रकारचे जीवाणू विषाणू बसलेले आहेत आणि मग आपण जेव्हा जेवतो तेव्हा ते सगळी घाण आपल्या कुठे जाते, पोटात जाते आणि त्याच्यानं आपला अनेक प्रकारचे आजार होतात. आणि म्हणून आपण जेवणापूर्वी कुठल्याही घाणीच्या वस्तूला हात लावला, कचऱ्याला हात लावला, बाहेरून आपण खेळून आलो किंवा आता तुम्ही शाळेतून घरी जाता तेव्हा सुद्धा आपले हात काय करायचे, साबणाने पहिल्यांदा स्वच्छ धुवायचे. पाय स्वच्छ आणि हात स्वच्छ धुवायचे. त्याच्यानंतर शिंकल्यानंतर किंवा खोकल्यानंतर तुम्हाला बघा कधी आपण आशी करतो आणि ती घाण आपल्या आपण असं आशी करतो म्हणजे आपण हातावरती घाण उडवतो, म्हणजे हात आपले खराब झाले किंवा आपण खोकतो <coughs> तेव्हा सुद्धा तोंडातली घाण आपल्या हातावर जाते आणि याच हाताने आपण जेवतो.
म्हणजे आपला अनेक आजार होतात, मग आपला हगवण होते, थंडी तापासारखे आजार होतात, वेगवेगळ्या प्रकारचे आपले आजार होतात. आणि म्हणून आपण काय करायचं आहे, शिंका आले, खोकला आल्याच्या नंतर सुद्धा आपण हात हँडवॉशनं स्वच्छ करायचा. हात कसे धुवायचे बघा जरा. हा आपला साबण आपण घेतला थोडासा की आपण असा चोळायचा, मग पुन्हा आपण असा चोळायचा, मग असा चोळायचा आहे, मग असं इथं मनगट चोळायचे, पूर्ण चांगला रगडायचा आणि मग पाण्याखाली धुवायचा. आपण काय करतो, थोडं साबण घेतो, असं असं धुतो, तसं नाही करायचं. व्यवस्थित साबण घ्यायचं, चोळायचं हातावरती, मग बोटं एकामेकाच्या खाली घासायचे, बेचक्यांमध्ये घासायचे बोटाचे, इकडं खाली घासायचे असे, इकडं मनगटं घासायचे आणि मग व्यवस्थितरित्या ते पाण्यामध्ये काय करायचे आहे.